नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Viral Goshti या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पुष्पा 2 हा मूवी 5 डिसेंबर 2024 रोजी आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये रिलीज होतोय. पुष्पा 1ने जे काय मागच्या वेळेस थैमान घातले होते मित्रांनो, एकदम रावस मूवी होता, एकदम खतरनाक असा मूवी होता. तुम्ही तो मूवी पाहिलाच असेल. तर मित्रांनो, ह्या मूवीचा आता पार्ट 2 आपल्या चित्रपटगृहामध्ये येत आहे उद्या. सो त्याआधी या पूर्वसंध्येला मित्रांनो आज एक खूप मोठी अपडेट आली आहे पुष्पा सिरीजबद्दल. मित्रांनो, पुष्पा 3, हां मित्रांनो तुम्ही बरोबर ऐकतात की पुष्पा 3 या मूवीचं नाव लीक झालं आहे. तर मित्रांनो, ह्या मूवीचं नाव असणार आहे the rampage. तर मित्रांनो, रॅम्पेज या शब्दाचा अर्थ येतो की खूप रागात, खूप क्रोधात थैमान घालणारा. तर मित्रांनो, ह्या नावावरनं असं लक्षात येतं आहे की पुष्पा 2 ह्या मूवीमध्ये काहीतरी असं होणार आहे की पुष्पा भाऊ एकदम राडा करणार आहे. तर मित्रांनो, काय असणार आहे, म्हणजे असं काय होणार आहे या पुष्पा 2मध्ये, हे बघायला मी खूप उत्सुक आहे, कारण मी उद्याच तिकीट काढलं आहे आणि मी चाललो आहे पुष्पा 2 बघायला. पण मित्रांनो, तुम्ही मला सांगा तुम्हाला पुष्पा 2 बद्दल काय अपेक्षा आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पुष्पा 2 बघायला चालला आहात का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि पुष्पा 3 the rampage या नावाबद्दल तुम्हाला काय वाटते हे नक्की सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे भन्नाट व्हिडिओ आता येत राहणार आहेत. पुष्पा 2 उद्या येतोय, आपण बघूच आणि त्याबद्दल रिव्ह्यूसुद्धा देऊ आणि पुष्पा 3 बद्दल सुद्धा आपण प्रेडिक्ट करू. तर चला मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला उद्या पुष्पा 2च्या रिव्ह्यूमध्ये. येतो मी, राम राम, टाटा, बाय बाय. हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर मनापासून धन्यवाद आणि हा सबस्क्राईब करा, कारण झुकेगा नाही साला.